नागपुर रेलवे स्टेशन परिसरात सुरू असलेल्या माफियाराज, गुंडागर्दी, अवैध वसुली, दहशतगर्दी आणि कामगारांवर होणाऱ्या जीवघेण्या हल्ल्याविरोधात आज शिवसेनेने जोरदार आंदोलन केले आहे. शिवसेना शहर प्रमुख नितीन तिवारी यांच्या नेतृत्वाखाली डीआरएम कार्यालयावर घेराव घालून हल्लाबोल करण्यात आला आहे. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी आरोप केला की नागपूर स्टेशन परिसर गँग्स ऑफ वासेपूर सारखा बनला आहे. स्थानिक माफियांचे, हिस्ट्री शीटर, गुंडांचे आणि दहशतगर्दांचे एक छत्री साम्राज्य स्टेशनवर चालू असून त्यांनी प्रत्येक कोपऱ्यावर अवैध कब्जा केला आहे. मजकुरांकडून बळजबरीने पैसे वसूल केले जात आहेत आणि या अत्याचाराविरोधात आवाज उठवणाऱ्यांवर जीवघेणे हल्ले होत आहेत. या पार्श्वभूमीवर शिवसेनेने रेल्वे प्रशासनाकडे तसेच डीआरएम विनायक गर्ग यांच्याकडे त्वरित कारवाईची मागणी केली आहे. अन्यथा अधिक तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे.